उन्हाळी वाळवणात उपवासाचे परफेक्ट पदार्थ बनवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. उपवासाच्या साबुदाणा पापड्या, पांढरा शुभ्र बटाट्याचा किस, साबुदाणा बटाटे पापड, पांढरे शुभ्र असे चिप्स आणि मस्त अशा खमंग शेंगदाणा साबुदाणा पापड्या. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तिप्पट फुलणाऱ्या, तोंडात टाकताच अगदी खुसखुशीत लागतील आणि वरून फेकली तरीसुद्धा तुटणार नाही, चिरा जाणार नाहीत अशी परफेक्ट बटाटा साबुदाणा पापडी जर बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर पहिल्यांदा पापड्या बनवत असाल, तुम्हाला काहीही अनुभव नसेल तरीसुद्धा परफेक्ट पापड्या बनतील आणि बिघडणार नाही त्याची गॅरंटी आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा पापड्या बनवताना शक्यतो साबुदाणा जेवढा होईल तेवढा चांगला फुलणारा आणि चांगल्या क्वालिटीचा बघून घ्यायचा. साबुदाणा घेतल्यानंतर दोन ते तीन पाण्याने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जेवढं होईल तेवढं त्याच्यामध्ये ह्याचा पांढरा रंग पाण्यात उतरलेला दिसतो आपल्याला, जो की स्टार्च असतं, ते पूर्णपणे शक्यतो तीन ते चार पाण्याने धुवून काढून घेण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर जसा आपण साबुदाणा भिजवतो त्या प्रकारे भिजवायचा. फक्त साबुदाण्याच्या तळापर्यंत राहील इतकं पाणी यामध्ये घालायचं. या प्रकारे तुम्ही बघू शकता तळ पूर्ण झाकला जाईल एवढं पाणी यामध्ये ठेवायचं आणि रात्रभर किंवा आठ ते दहा तास साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. संध्याकाळी मी साबुदाणा भिजू घातला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता छान साबुदाणा मस्त आपला भिजून तयार आहे. त्यानंतर पूर्ण साबुदाणा या प्रकारे चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचा आहे, म्हणजे सुट्टा करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण पापड्याच्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये साबुदाणा टाकतो त्यानंतर त्याच्या गाठी बनत नाहीत. ज्या भांड्यात किंवा पातेल्यात तुम्हाला या पापड्या बनवायच्या आहेत त्याच्या बुडाला आणि कडेला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तूप लावून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर त्याला गॅसवर ठेवून पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं, जो आपला फुगलेला भिजलेला साबुदाणा आहे तो मोजून घ्यायचा. जेवढा साबुदाणा आहे तेवढंच यामध्ये पाणी घालायचं आहे. भिजलेला साबुदाणा मी सांगत आहे, भिजलेला साबुदाणा मोजून घ्यायचा. माझा इथं दोन पातेले भिजलेला साबुदाणा होता, मी दोन पातेले पाणी घातलं. पाणी कडकडीत गरम झालं की आपल्या चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं. मी दोन पोह्याचे मोठे चमचे मीठ घातले आणि उकळी आली की आपण सुट्टा करून ठेवलेला साबुदाणा यामध्ये घालायचा. तुम्ही बघू शकता साबुदाणा घातल्यानंतर याला छान असं हलवून घ्यायचं. आता जरी तुम्हाला पाणी जास्त दिसत असलं तरी नंतर पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर होतं, कारण साबुदाणा पाण्यामध्ये खूप फुलून तयार होतो. साबुदाणा घातल्यानंतर लगेच बटाट्याचा किस घालायचा नाही. आधी साबुदाण्याला एक वीस ते पंचवीस मिनिटं शिजू द्यायचं. त्यानंतर एक किलो बटाटे साली काढून किसून त्याचा किस दोन पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये घालायचा आहे. एक किलो साबुदाणा कोरडा जो होता त्यासाठी मी एक किलो बटाट्याचा वापर केलेला आहे. यामुळे चव, प्रमाण, कन्सिस्टन्सी, खुसखुशीतपणा अगदी छान येतो. थोडासा माझा साबुदाणा पातेल्याचं बूड पातळ असल्यामुळे चिकटला होता, त्यामुळे थोडासा रंग याला गढूळ आलेला आहे. शक्यतो पापड्या बनवताना जे आपण भांडं वापरतो ते थोडंसं जाड बुडाचं वापरण्याचा प्रयत्न करायचा आणि गॅस अगदी कमी ठेवायचा. शाबू बटाट्याचा किस घातल्यानंतर याला पंधरा ते वीस मिनिटं आणखी शिजवून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे साबुदाणा व बटाट्याच्या किसाचं मिश्रण शिजलं आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर जेव्हा हे मिश्रण शिजायला येतं किंवा पूर्ण शिजतं तेव्हा पातेल्याच्या वर अशी साय यायला लागते. याचा अर्थ काय, तर आपलं पापड्याचं मिश्रण परफेक्ट बनून तयार आहे, आपण याच्या पापड्या घालू शकतो. आता पाण्याचं काय, पाण्याचं प्रमाण कधी कधी साबुदाण्याच्या क्वालिटीवर सुद्धा अवलंबून असतं. चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा असला तर खूप फुगतो आणि खराब क्वालिटीचा असेल तर कमी फुगतो. त्यामुळे काय करायचं, जर थोडंसं पातळ वाटत असेल तर त्याला थोडा वेळ आणखी जास्त शिजू द्यायचं. जास्त शिजलं तरी पापडी मोडत नाही, पण कमी शिजलं तर पापड्या तुटू शकतात. त्यानंतर लगेचच गरम गरम पापड्या कागदावर घालायच्या नाही, थोडंसं हे मिश्रण थंड होऊ द्यायचं, म्हणजे अगदी कागदाला सुद्धा या चिकटत नाहीत आणि घालताना सुद्धा अगदी आपल्याला बरोबर परफेक्ट कन्सिस्टन्सीचं प्रमाण होतं आणि प्लास्टिकवर अगदी गरम गरम आपल्याला या घालायची गरज नाही. या प्रकारे एक एक पळी घेऊन मस्त थोडं थोडं पसरवून छान माझ्या पापड्या तयार झालेल्या आहेत. घरात माझ्या अगदी गॅलरीत गॅलरीतून मध्ये ऊन येतं, त्यामुळे मी घरातच घातलेल्या आहेत. ऊन तुमच्याकडे येत असेल तर अगदी छान. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मी फॅन्सचा सुद्धा वापर केला होता. फॅनची हवा आणि उन्हामुळे या दुसऱ्या दिवशी अशा सुकून तयार आहेत. त्यानंतर दोन दिवस छान यांना उन्हात वाळवलं होतं. तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या बटाटा खीस आणि साबुदाण्याच्या पापड्या तयार आहेत. चीक जो आहे आपला किंवा साबुदाणा आणि खीस आपण छान असा पूर्ण साबुदाणा मेल्ट होईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत अगदी शिजवून घेतल्यामुळे या पापड्या बिलकुल तुटत नाहीत. एवढ्या प्रमाणात तुमच्या जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव पापड्या बनवून तयार होतात. आता मी तुम्हाला इथं तळून सुद्धा दाखवते. मस्त तेल तापलं की अशी खुसखुशीत ही पापडी तळून घ्यायची, अगदी खुसखुशीत बनते, कुठेही तुटत फुटत नाहीत. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची टिप म्हणजे जेव्हा आपण पापड्या घालतो आणि दुसऱ्या दिवशी त्या वाळतात तेव्हा त्या पलटायच्या नाहीत. जी बाजू खाली आहे ती खालीच करून ठेवायची. ती जर तुम्ही पलटून टाकली तर पापड्या पूर्ण वाकड्या होतात आणि तळताना मग त्याचा व्यवस्थित आकार येत नाही. त्यामुळे ज्या अंगावर आपण पापडी घातली आहे त्याच अंगावरती पलटून किंवा उन्हाला ठेवताना ठेवायची. तुम्ही बघू शकता एकूण एक पापडी आपली मस्त फुलून तयार आहे. उन्हाळी वाळवणात सगळ्यात महत्त्वाचे पदार्थ असतात ते म्हणजे उपवासाच्या पापड्या. खूप कमी मेहनतीत आणि कमी कष्टात अचूक प्रमाणात या बनल्या जातात. फक्त साबुदाणा भिजवायचा आहे आणि शिजवून दुसऱ्या दिवशी पळी पापड्या घालायच्या आहेत. कुठेही कष्ट घ्यायची गरज नाही. अगदी परफेक्ट या बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत मुरकुल सारख्या दिसतात आणि लागतात सुद्धा.
जेवढ्या बनतील तेवढ्या फस्त होतील अशा पापड्या तयार होतात. मी सुद्धा उन्हाळा कामाला सुरुवात केली असेल तर या प्रकारे पापड्या ट्राय करून नक्की बघा. तुम्हाला सुद्धा उन्हाळी वाळवणात पांढरा शुभ्र मोकळा खुसखुशीत असा मस्त बटाट्याचा किस बनवायचा आहे तर छान मस्त टिप्स आणि ट्रिक्ससह पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण इथं दोन किलोच्या प्रमाणात बटाट्याचा किस बनवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा दोन किलो मी बटाटे घेतलेले आहेत. शक्यतो किस बनवण्यासाठी बटाटे लांबट आकाराचे उभे बटाटे निवडायचे, त्यामुळे काय होतं तर आपला किस हा जो आहे किसल्यानंतर लांब लांब पडतो. बटाटे जर खूप मातीने भरलेले असतील तर एक ते दोन तास बटाटे पाण्यात भिजवून ठेवा आणि त्यानंतर स्वच्छ धुवून बटाट्याच्या साली काढायच्या. शक्यतो जेवढं होईल तेवढं बटाट्याच्या साली हलक्या हाताने काढायच्या, म्हणजे खूप बटाटा आपलं वाया जाणार नाही, सालीही निघतील आणि किसही आपला चांगला पडेल. सगळे बटाटे मी इथं स्वच्छ साली काढून घेतलेले आहेत. साली काढल्यानंतर बटाटा लगेच पाण्यात टाकायचं, असे कोरडे बटाटे ठेवायचे नाहीत, नाहीतर आपला किस लालसर पडण्याची शक्यता असते. आता बटाटा किसताना असा या प्रकारे चपटा किंवा आडवा ठेवून बटाटा किसून घ्यायचा आहे, उभा बटाटा किसायचा नाही, म्हणजे काय होतं आपला किस लांब लांब पडतो. मी ही मोठ्या बोळांची किसणी वापरली आहे, ज्यामुळे आपला किस जो आहे तो जाड जाड पडेल. दुसरी जी माझ्याकडे किसणी होती ती छोटी होती. मोठ्या मोठ्या बोळांच्या किसणीने असा माझा मस्त असा लांबट हा किस पडलेला आहे. दोन किलो बटाटे मी पूर्ण साली काढून इथं किसून घेतलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा बटाटे जेव्हा आपण साली काढतो तेव्हा सुद्धा ते पाण्यातच टाकायचे आणि किसताना सुद्धा पाण्यातच किसायचे, म्हणजे बटाटे लाल पडणार नाहीत किंवा किस लाल पडणार नाही. त्यानंतर पूर्ण किस झाल्यावर दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. खळखळ पाण्यात बटाट्याचं किस धुवायचं आहे, ज्यामुळे त्याच्यातला स्टार्च पूर्ण निघून जाईल. तुम्ही बघू शकता सुरुवातीला पाणी गढूळ गढूळ होतं आणि आता पूर्ण स्वच्छ पाणी झालेलं आहे, म्हणजे आपला पूर्ण किसामधला जो स्टार्च आहे तो निघलेला आहे. त्यानंतर आता याला आपल्याला आठ ते दहा तास किंवा रात्रभर ठेवायचं आहे. तर ज्या पाण्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे स्वच्छ पाण्यात थोडीशी तुरटी टाकायची आणि यामध्ये हा किस पूर्णपणे भिजवून ठेवायचा आहे. वर थोडाही हा उघडा नाही राहिला पाहिजे, नाही तर काळा पडू शकतो. संध्याकाळी शक्यतो किस किसून घ्यायचा आणि सकाळी उकडून वाळू घालायचा, त्यामुळे अगदी खुसखुशीत बनायला मदत होते. तुम्ही बघू शकता सकाळी सुद्धा यामधलं पाणी अगदी स्वच्छ आहे. सकाळी तुरटीच्या पाण्यातून काढून डायरेक्ट हे उकळायला टाकायचे नाही, तर आणखी एकदा याला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर पातेल्यात पाणी अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. किसाला मिठाचं प्रमाण थोडं कमी वापरायचं, कारण वाळल्यानंतर ते जास्त लागू शकतं. मी इथं दोन किलोसाठी दोन चमचे मीठ घातलेलं आहे.
त्यानंतर फुल गॅसवर अगदी कडक किंवा उकळलेल्या पाण्यात फक्त दोन ते तीन मिनिटं आपल्याला हा किस ठेवायचा आहे. घातल्यानंतर हलक्या हाताने चमच्याने फक्त एकदा मी पूर्ण बटाट्याचा किस परतून घेतला होता आणि नंतर अडीच मिनिटांनी आपण चेक केलं तर बरोबर हा किस बनून तयार आहे. फक्त उकळत्या पाण्यात घालून आपल्याला याला बाहेर काढायचा आहे, खूप वेळ शिजवायचा नाही. किस जर तुम्ही शिजवला तर त्याचा लगदा होऊन जाईल. पूर्ण प्रोसेस पाण्यातून हा किस बाहेर काढेपर्यंत मी तीन मिनिटात हा किस बाहेर काढलेला आहे. पाणी कडकडीत गरम पाहिजे, त्यानंतर मीठ टाकायचं आणि तीन मिनिटं किस त्यामध्ये ठेवून लगेच आपल्याला या प्रकारे चाळणीवर काढून घ्यायचा आहे. आणि थोडासा थंड झाला की हाताने असा मस्त सुट्टा सुट्टा कागदावर पसरवून घ्यायचा आहे. प्लास्टिकच्या कागदावर तुम्ही पसरवत असाल तर कागदाला थोडंसं आधी तेलाचा हात पुसून घ्या किंवा तुपाचा, त्यामुळे काय होईल वाळल्यानंतर तुमचा हा जो किस आहे तो कागदाला चिकटणार नाही. शक्यतो जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर उन्हात घालायचा प्रयत्न करायचा, त्यामुळे बटाट्याचा किस शुभ्र पांढरा बनतो. नसेल तरी काहीच हरकत नाही, फॅनच्या हवेला फॅनची स्पीड वाढवून सुद्धा वाळू घालू शकता. माझ्या घरात सकाळी थोडा वेळ ऊन येतं, त्यामुळे मी इथं उन्हाला घातलेला आहे. ऊन जरी नसेल, फॅन खाली जरी तुम्ही वाळवला हा किस तरी काहीही याच्या रंगात फरक पडत नाही. मस्त दोन ते तीन तास आपण फॅन खाली सुकवून घेतल्यानंतर हा अगदी व्यवस्थित वाळतो. फॅनची स्पीड फक्त जास्त ठेवायची. तुम्ही बघू शकता दोन तासानंतर हा आपला मस्त किस सुकून तयार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बटाट्याचा किस बनवत असाल तर तो दोन दिवस चांगला उन्हात वाळवून घ्या, म्हणजे वर्षभर टिकायला मदत होते. एक ते दोन किलोचा बनवत असाल तर थोड्याफार उन्हात किंवा फॅनच्या हवेला वाळवून ठेवला तरी काहीच हरकत नाही. तुम्ही बघू शकता मस्त लांबट असा मोकळा मोकळा मस्त बटाट्याचा किस आपला बनवून तयार आहे. आपण तळून पाहूया. गरम गरम तेलात तेलाला ताव आल्यानंतर बटाट्याचा किस सोडायचा. तुम्ही बघू शकता किती मस्त असा खुसखुशीत आणि पांढऱ्या रंगाचा आपला किस बनवून तयार आहे. बिलकुल याच्या जास्त प्रमाणात कुठेही गाठी झालेल्या नाहीयेत. लहान मुलांना हा खायला खूप आवडतो. थोडंसं यावर मीठ आणि चाट मसाला किंवा तिखट जरी तुम्ही घातलं तरी सुद्धा छान लागतो. उपवासाला छान लागतो.
उन्हाळी वाळवणाला
जर तुम्ही सुरुवात केली असेल तर एकदा या प्रकारे मस्त पांढरा शुभ्र बटाट्याचा किस बनवून नक्की पहा. कुरकुरीत खुसखुशीत उन्हाळी वाळवणातला पदार्थ जो कोणीही बनवू शकेल, अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरी चुकणार नाही याची गॅरंटी असणारा पदार्थ म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड. अगदी बनवायला सोपे आहेत आणि प्रत्येकाला आवडणारा पदार्थ आहे. चला तर मग पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेले आहेत दोन किलो बटाटे, स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालायचे. एक चमचा मीठ आणि लागेल तेवढं पाणी घालून तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. बटाटे अगदी गाळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. दोन किलो बटाटे, त्यासाठी मी घेतलेला आहे कच्चा साबुदाणा. आपला जो मेजरिंग कप असतो सगळ्यात मोठा, त्याच्याने अर्धा कप म्हणजेच आपली जी नॉर्मल जेवणातली वाटी असते ती अर्धी वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे.
साबुदाणा कढईमध्ये अगदी कमी गॅसवर खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बिलकुल गॅस फुल करून भाजायचा नाही, कमी गॅसवर अगदी कुरकुरीत होईपर्यंत साबुदाण्याला आपल्याला भाजायचा आहे. पूर्ण साबुदाणा भाजायला तुम्हाला पाच ते सहा मिनिटं लागू शकतात. साबुदाणा भाजल्यानंतर पूर्णपणे थंड करून त्याला मिक्सरला त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. दोन किलो बटाट्यासाठी मी अर्धी वाटी कच्चा साबुदाणा वापरलेला आहे. साबुदाणा जर थोडाफार तुम्ही जास्त घेतला तर हे बटाट्याचे पापड थोडेसे कडक बनू शकतात. त्यामुळे हे जर मौसूद बनवायचे असतील तर साबुदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. बटाटे आपले इथं पूर्णपणे शिजून तयार आहेत. कुकरमधून काढून सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर थंड झाल्यानंतर या प्रकारे आपल्या घरातली कोणतीही खिसणी घ्यायची आणि बटाटे या प्रकारे किसून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर कुस्करूनही घेऊ शकता, पण कुस्करून घेतल्यानंतर बटाट्याचा जो गर आहे तो तेवढा मऊ होत नाही. जेव्हा तुम्ही किसून घेता तेव्हा अगदी पूर्णासारखा त्याचा गर बनून तयार होतो. त्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे दीड चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपण जे साबुदाणा भाजून पीठ बनवून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये घातले आहे. फक्त चार जिन्नस आपण इथं वापरलेले आहेत. उकडलेले बटाटे दोन किलो, अर्धी वाटी भाजलेला साबुदाणा ज्याचं पीठ करून घेतलंय, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. तुम्ही हवं तर इथं हिरवी मिरची सुद्धा मिक्सरमध्ये फिरवून वापरू शकता. छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे. तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण शक्यतो जेवढं होईल तेवढं कमी ठेवायचं. फक्त वरून या पिठाला हाताला चिकटू नये किंवा टोपल्याला चिकटू नये म्हणून मी याला मौसूद बनवण्यासाठी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. जास्त जर तेलाचा वापर झाला तर नंतर आपण याला वर्षभर साठवून ठेवणार आहोत तेव्हा यामध्ये तेलाचा वास येऊ शकतो. छान असं पीठ मळून मी बाजूला करून घेतलेलं आहे. आता बनवूयात आपण याचे मस्त पापड. याला कुठेही भिजवून ठेवायची गरज नाही. सुरुवातीला हाताला एक ते दोन वेळेस तुम्हाला तेल लावून घ्यावं लागू शकतं, नंतर लावायची गरज नाही. या प्रकारे मस्त छोटे छोटे इथं गोळ्या किंवा उंडे करून घ्यायचे आहेत. एक प्लेट किंवा पोळपाट खाली ठेवून त्यावर एक प्लास्टिकची पिशवी कापून एक प्लास्टिक टाकून घ्यायचं. मध्ये आपल्या पिठाचा गोळा ठेवून वरून एक प्लास्टिक ठेवायचं आणि या प्रकारे मस्त प्लेटनी याला दाबून घ्यायचं. प्लेटनी दाबलं की याला छान असा गोल आकार येतो. तुमच्याकडे जर पापड बनवायची मशीन असेल तर तिने अगदी झटपट ते बनवून तयार होतात, नसेल तरी काहीच हरकत नाही. दोन किलोचे पापड मी फक्त अर्ध्या तासात बनवून तयार केले आहेत. या पद्धतीने सुद्धा बनवायला खूप सोपं जातं. या प्रकारे आपल्या हाताने आपल्याला जेवढा पातळ जाड जसे पापड हवे आहेत तसे आपण इथं बनवून तयार करून घेऊ शकतो. त्यानंतर वरचं प्लास्टिक काढून कुठल्याही प्लास्टिकच्या कागदावर किंवा कपड्यावर कॉटनच्या तुम्ही याला सुकवून घेऊ शकता. या प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त असा पातळ माझा बटाट्याचा साबुदाण्याचा पापड बनवून तयार आहे. आमच्या घरी हे भाजून किंवा तळून खाण्यापेक्षा कच्चे हे शा बटाटा साबुदाण्याचे पापड सगळ्यांना खूप आवडतात. त्यामुळे मी होईल तेवढे हे पातळ बनवते. पातळ पापड वाळल्यानंतर कच्चेच खायला कुरकुरीत खूप छान लागतात. जाड असतील तर ते कच्चे खायला व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे मी होईल तेवढे हे खूप जास्त पातळ बनवण्याचा प्रयत्न करते. आणि यामध्ये साबुदाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं खायला सुद्धा हे कुरकुरीत लागतात, कडक लागत नाहीत किंवा खाताना सुद्धा तोंडाचे आपले चगदे निघत नाही. तुम्ही बघू शकता या प्रकारे प्लास्टिक पलटी करून मस्त असे पापड इथं बनवून घेतलेले आहेत. दोन किलोचे पापड माझे फक्त अर्ध्या तासात बनवून तयार आहेत. पंचेचाळीस ते पन्नास पापड आरामात होतात आणि हे फॅनच्या हवेलाच मी घातले आहे. तीन ते चार तासात अगदी सुकून तयार होतात. या प्रकारे अर्धे सुकल्यानंतर सुद्धा आमच्या इथं ओले हे पापड खायला सगळ्यांना खूप आवडतात, जास्तीत जास्त मला आवडतात. तुम्ही बघू शकता मी एकदम पातळ पापड बनवले आहेत, त्यामुळे हे कच्चे खायला सुद्धा अगदी कुरुम कुरुम लागतात. तळण्याची सुद्धा याला आमच्याकडे गरज पडत नाही. अर्धे पापड हे कच्चेच संपून जातात. विशेष करून मला हे पापड सगळ्यात जास्त आवडतात. ओले खायला मला जर एरवी सुद्धा ओले बटाट्याचे पापड खावेसे वाटले तर मी अर्धा किलो बटाट्याचे बनवून खाते, इतके मला हे आवडतात. उन्हाळी वाळवणातला माझा सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे बटाट्याचे पापड. तुम्ही बघू शकता तेलात घातल्यावर सुद्धा किती छान मस्त फुलून हे तयार आहेत, अगदी खुसखुशीत लागतात. तुम्ही जर खात असाल तर उपवासाला जिरं खात असाल तर यामध्ये जिरं कोथिंबीर सुद्धा वापरू शकता. बघू शकता मस्त असे तेलात तळल्यानंतर खुसखुशीत हे तयार होतात. वर्षभर जर हे आपल्याला ठेवायचे असतील तर थोड्या वेळ पहिल्या दिवशी जरी तुम्ही फॅनच्या हवेला सुकवले तरी नंतर याला एक दिवस कडकडीत उन्हात ठेवा, म्हणजे हे वर्षभर टिकण्यास मदत होती. आणि तेलाचा वापर जेवढा होईल तेवढा कमी करायचा, म्हणजे याला तेलाचा वास लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. तुम्ही बघू शकता मस्त आपले पापड बनवून तयार आहेत. अगदी खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. या प्रकारे तुम्ही बघू शकता. एकच काय दोन वर्ष टिकणारे पांढरे शुभ्र मऊ खुसखुशीत बटाट्याचे चिप्स बनवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. उन्हाळी वाळवणाला सगळ्यांच्या सुरुवात झालेली आहे. उन्हाळी वाळवण म्हणलं की त्यामधला सगळ्यात अविभाज्य घटक म्हणजे बटाट्याचे चिप्स. बऱ्याच वेळेस आपण बटाट्याचे चिप्स बनवतो पण कधी ते काळे पडतात किंवा पांढरे शुभ्र जरी झाले तरी मऊ खुसखुशीत लागत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं दोन किलो मोठे मोठे आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे एक ते दोन तास पाण्यात भिजवून ठेवायचे, स्वच्छ धुवून त्याच्या साली काढायच्या. साली काढल्यानंतर सुद्धा बटाटे पाण्यातच टाकून घ्यायचे. या प्रकारे खिसणीच्या साहाय्याने चपटा म्हणजे आडवा बटाटा या प्रकारे खिसून त्याचे वेफर्स बनवून घ्यायचे आहेत. वरपासून खालपर्यंत अगदी व्यवस्थित बटाटा खिसून घ्यायचा, त्याचे छोटे छोटे वेफर्स बनवून घ्यायचे. शक्यतो मीडियम आकाराची किंवा मीडियम जाडी असलेलीच खिसणी वापरायची, त्यामुळे मध्यम आकाराचे आपले चिप्स तयार होतात. खूप पातळ आणि खूप जाड बनत नाहीत. चिप्स पाण्यातच खिसायचे आहेत आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून काढायचे, जोपर्यंत चिप्समधलं पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत. मी इथे चार ते पाच पाण्याने चिप्सला स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर ज्या पाण्यामध्ये आपल्याला चिप्स भिजवून ठेवायचे आहेत त्यामध्ये एक मोठा चमचा मी तुरटी घातलेली आहे. तुरटी व्यवस्थित विरघळल्यानंतर आपण बनवलेले चिप्स या पाण्यामध्ये आठ ते दहा तास भिजवून ठेवायचे आहेत. मी रात्री हे चिप्स बनवले होते आणि सकाळपर्यंत याला याच पाण्यामध्ये ठेवले. सकाळी तुम्ही बघू शकता बिलकुल चिप्स आपले काळे पडलेले नाहीत, पाणी अगदी स्वच्छ आहे. त्यानंतर तुरटीच्या पाण्यातून काढून सुद्धा चिप्सला एकदा स्वच्छ पाण्यातून धुवून त्यानंतरच आपल्याला याला शिजवायला घालायचं आहे. चिप्स शिजवण्यासाठी एक मोठं स्टीलचं पातेलं मी वापरलं आहे. यामध्ये पाणी गरम झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. मी दोन किलोसाठी अडीच चमचे मीठ वापरलेलं आहे. आपण जे स्वच्छ धुवून घेतलेले चिप्स आहेत ते पाणी अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचे. चिप्स घातल्यानंतर त्याला जास्त हलवायचं नाही, एक ते दोन वेळेस हलवायचं. एक पाच ते दहा मिनिटासाठी चिप्सला वाफवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. त्यानंतर एकदा चिप्सला हलवून घ्यायचं आहे आणि साठ ते सत्तर टक्के फक्त चिप्स आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पूर्ण चिप्स जर आपण शिजवले तर याचा लगदा बनू शकतो. या प्रकारे मध्ये थोडंसं आपलं नख बुडायला लागलं की चिप्स आपले शिजून तयार आहेत असं समजायचं. त्यानंतर गरम पाण्यातून काढून या प्रकारे एखाद्या स्टीलच्या चाळणीवर ठेवायचे, म्हणजे त्यामधलं पाणी निथळून जातं. नंतर सुद्धा चिप्स गरम असताना मधल्यामध्ये शिजले जातात, त्यामुळे शिजवताना चिप्सचं प्रमाण थोडंसं कमी शिजवायचं. साठ ते सत्तर टक्के चिप्स आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. प्लास्टिकच्या कागदाला थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा किंवा तुपाचा आणि त्यावर हे चिप्स मस्त असे वाळू घालायचे आहेत. प्लास्टिकच्या कागदावर जर तुम्ही तसे चिप्स वाळू घातले तर ते एकदम चिकटून बसतात. मी शक्यतो जेवढे होईल तेवढे पातळ चिप्स बनवते, कारण आमच्याकडे तळून खाण्यापेक्षा कच्चे चिप्स जास्त खाल्ले जातात. तुम्ही बघू शकता फॅनच्या हवेखालीच मी हे चिप्स वाळू घातले होते. तीन ते चार तासांनी मस्त या प्रकारे आपले चिप्स वाळून तयार आहेत. कागद फक्त उचलला तरी अगदी अलगद हे जमा होत आहेत, कुठेही कागदाला चिकटलेले नाहीत. तुम्ही बघू शकता मस्त असे पांढरे शुभ्र आपले चिप्स बनवून तयार आहेत. जास्त प्रमाणात जरी तुम्ही चिप्स बनवले तरी एक ते दोन दिवस मस्त याला उन्हात वाळवून ठेवा, म्हणजे चिप्स खराब होणार नाही. तुम्ही बघू शकता अगदी पातळ असे चिप्स आपले बनवून तयार आहेत. शक्यतो चिप्स प्लास्टिकच्या कागदावर वाळू घाला. कपड्यावर जर तुम्ही वाळू घातले ते थोडेसे आकसल्यासारखे होतात आणि शुभ्र पांढरा रंग त्याला येत नाही. तुम्ही बघू शकता तेलात घातल्यानंतर सुद्धा अगदी पांढरे शुभ्र हे चिप्स बनून तयार आहेत आणि एक वर्ष काय दोन वर्ष जरी ठेवले तरी हे काळे पडणार नाहीत. जरी वरून पिवळट रंग आला तरी तळल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र होतात आणि खुसखुशीत होतात. बरेच जण चिप्स बनवताना तुरटी वापरतात, पण तुरटीच्या पाण्यात भिजवून ठेवलेले चिप्स नंतर धुवून उकळत्या पाण्यामध्ये घालत नाहीत, त्यामुळे सुद्धा चिप्सला काळा रंग येऊ शकतो. रात्रभर तुरटीच्या पाण्यात चिप्स भिजवून ठेवल्यानंतर सकाळी ते स्वच्छ पाण्यातून धुवूनच आपल्याला उकळून घ्यायचे आहेत.
या प्रकारे या उन्हाळी वाळवणात चिप्स तुम्ही ट्राय करून नक्की बघा. अगदी पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत होतील याची गॅरंटी आहे. या प्रकारे पांढरे शुभ्र चिप्स बनवायचे असतील तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटाटे निवडताना ते अगदी मोठे मोठे असले पाहिजेत आणि रंगाने पांढरे असले पाहिजेत, ताजे असले पाहिजेत. बटाटा जर थोडंसं पिवळट रंगाचं असेल तर चिप्स आपले पिवळे पडू शकतात. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल तर एक लाईक नक्की करा, तुमची महत्त्वपूर्ण कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. खूप प्रकारच्या उपवासाच्या पापड्या, साबुदाणा पापड्या तुम्ही पाहिल्या असतील, पण या प्रकारच्या खमंग साबुदाणा पापड्या कधीच खाल्ल्या नसतील याची गॅरंटी आहे. खूप वेगळ्या पद्धतीने आपण या पापड्या बनवणार आहोत. बनवायला सोप्या आहेत आणि खायला तेवढ्याच खमंग आहेत. चला तर मग पाहूया. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे घेतलेला आहे मेजरिंग कपाने दोन कप साबुदाणा. तुम्ही घरातली कुठलीही वाटी सुद्धा वापरू शकता. दोन कप साबुदाणा तीन ते चार पाण्याने स्वच्छ आधी धुवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून याला रात्रभर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जसा आपण साबुदाणा खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो तसाच साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा भिजत घातल्यानंतर मी इथं घेतलेले आहेत एक कप शेंगदाणे. दोन कप साबुदाण्यासाठी एक कप शेंगदाणे मी इथं वापरलेले आहेत. शेंगदाणे कमी गॅसवर कढईमध्ये छान असे खमंग खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते पूर्णपणे थंड करून आपल्याला त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. ही तयारी आदल्या दिवशीही आपण करून ठेवू शकतो किंवा ज्या दिवशी सकाळी साबुदाणा भिजल्यानंतर जेव्हा आपल्याला या पापड्या बनवायच्या आहेत तेव्हा सुद्धा करून घेऊ शकतो. आपल्या शेंगदाण्याच्या साली काढून झाल्यानंतर याला मिक्सरला पावडर बनवून घ्यायची आहे. खूप बारीक पावडर बनवायची नाही, या प्रकारे कोरस किंवा मोठाड पावडर बनवायची आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे पाणी किती ठेवायचं आपण अंदाजे सुद्धा ठेवू शकतो, पण बहुतेक वेळेस अंदाजे ठेवलेलं पाणी चुकू शकतं. त्यामुळे बरोबर प्रमाण जर बघायचं असेल तर ते मी तुम्हाला सांगते. साबुदाणा तुम्ही बघू शकता पूर्णपणे मस्त असा भिजून तयार आहे. भिजलेला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आणि तो मोजून घ्यायचा. जेवढा साबुदाणा आहे त्याच्यात दुप्पट पाणी ठेवायचं. माझा भिजलेला जो साबुदाणा आहे तो मेजरिंग कपाने जेव्हा मी मोजला तो तीन कप होता, तर मी टोटल सहा कप पाणी इथं गरम होण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. मी दोन चमचे मीठ वापरलेलं आहे. आपल्या चवीनुसार, तब्येतीनुसार, गरजेनुसार मीठ घातल्यानंतर पाण्याला छान उकळी आली की हा सुट्टा केलेला साबुदाणा त्यामध्ये घालायचा आहे. थोडा थोडा करून साबुदाणा यामध्ये घालायचा आहे.
साबुदाण्याचं पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट आपण सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाची साबुदाण्याची क्वालिटी ही वेगळी असते. त्यामुळे भिजल्यानंतर साबुदाणा मोजून तसंच आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हा साबुदाणा यामध्ये असाच मस्त व्यवस्थित असा शिजू द्यायचा आहे. थोडीशी अशी छान उकळी आली, साबुदाणा वर यायला लागला, ट्रान्सपरंट व्हायला लागला की याला झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनिट मस्त शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला साबुदाणा घातल्यावर तुम्ही बघू शकता हा पांढरा दिसतोय आणि जसजसा साबुदाण्याच्या पापड्यामध्ये साबुदाणा शिजत जाईल तसा तसा तो पारदर्शक व्हायला सुरू होतो. तुम्ही नंतर हळूहळू इथं पाहालच. तुम्ही बघू शकता साबुदाणा आता फुलतोय आणि एखादा साबुदाणा जर खूप फुगणारा असेल तर तुम्हाला आणखी पाणी सुद्धा लागू शकतं, त्यामुळे थोडंसं बाजूला पाणी गरम करून सुद्धा घ्यायचं, पण खूप पातळ ही मिश्रण आपल्याला करायचं नाही. तुम्ही बघू शकता काही काही साबुदाणा पारदर्शक सुद्धा बनत चाललेला आहे. दोन कप किंवा दोन वाट्या साबुदाण्यासाठी तुम्हाला शिजवण्यासाठी इथं मला वीस ते पंचवीस मिनिटं लागलेले आहेत. त्यानंतर आपण बनवलेले पूर्णपणे साबुदाणा शिजल्यानंतर आपण बनवलेलं शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचं आहे. खूप बारीक कूट बनवायचं नाही, मोठाड ठेवायचं. यामुळे काय होतं, जसं आपण पापडीसोबत शेंगदाणे खातो ती चव लागते, तशी अगदी साबुदाणा पापड्यात चव लागते आणि एवढ्या खमंग बनून तयार होतात की त्या तुम्ही दोन किलो तीन किलो जरी बनवल्या तरी सुद्धा सहा महिने सुद्धा राहणार नाहीत, इतक्या लवकर संपून जातात, एवढ्या खमंग लागतात. साबुदाण्याचं कूट घातल्यानंतर सुद्धा याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा मिनिटं परत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं मिक्स झालंय आणि मिश्रण सुद्धा पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. म्हणजे हे मिश्रण आपल्याला पापड्या घालण्यासाठी तयार झालेलं आहे. प्लास्टिकच्या कागदाला थोडासा तेलाचा हात तुम्ही पुसू शकता किंवा तुपाचा हात, आणि त्यावर या छान अशा पळी पापड्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. रंग जरी याचा थोडासा काळपट वाटला तरी चव इतकी अप्रतिम लागते की तुम्ही दरवर्षी अगदी दोन ते तीन किलोच्या पापड्या या नक्कीच बनवाल अशा बनतात. तुम्ही बघू शकता मस्त अशा पापड्या आपल्या घालून तयार आहेत. मी फॅनच्या हवेला याला एक दिवस आणि एक रात्र वाळायला ठेवलं होतं आणि त्यानंतर गॅलरीत जसं ऊन येतं तशा उन्हाला ठेवल्या आहेत. तुमच्याकडे जर गच्ची असेल किंवा ऊन येत असेल तुम्ही डायरेक्ट उन्हात सुद्धा घालू शकता. तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी वाळल्यानंतर ह्या अशा मस्त बनून तयार झालेल्या होत्या. आता आपण तळून बघूया. तळल्यानंतर सुद्धा या अगदी फुगतात, खूप शेंगदाणे घातल्यामुळे फुगत नाही तसं नाही, व्यवस्थित फुगून तयार होतात आणि चवीला एकदम खमंग लागतात. फक्त यामध्ये आपण शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला ऊन जास्त द्यायचं आणि चार ते पाच महिन्यापर्यंत या पापड्या आरामात टिकतात. त्यानंतर कधीतरी शेंगदाण्याला जाळी लागण्याची शक्यता असते, पण मध्ये मध्ये जर तुम्ही या पापड्याला ऊन देऊन ठेवलं तर काहीच होणार नाही, पण शक्यतो पाच ते सहा महिन्यापर्यंत या आरामात टिकतात. तुम्ही बघू शकता मस्त अशा खमंग खरपूस साबुदाण्याच्या पापड्या आपल्या तयार आहेत.
कधी कधी उपवासाला आपण पापड्या शेंगदाणे खातो, तो या प्रकारे शेंगदाण्याच्या कुटाच्या साबुदाणा पापड्या जर तुम्ही बनवल्या तर अगदी अप्रतिम चव लागते, फुगतात सुद्धा, खुसखुशीत होतात. या पद्धतीने एकदा ट्राय करून नक्की बघा. उन्हाळी वाळवणातली ही उपवासाची रेसिपी तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा. तुमची महत्त्वपूर्ण कमेंट आल्यानंतर व्हिडिओ बनवायला खरंच खूप उत्साह येतो. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.